कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडमधून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर येते. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी शिंदे गटाच्या आमदारांवर घणाघाती टीका केली असून रायगडमधील राजकीय वर्तुळात यामुळे खळबळ उडाली आहे. विशेषतः त्यांनी महेंद्र थोरवे यांच्यावर थेट निशाणा साधत अनेक गंभीर आरोप केले आहेत. माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या सडेतोड टीकेमुळे रायगडमधील स्थानिक राजकारणात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडण्याची शक्यता आहे.
महेंद्र थोरवेसारखी नीच प्रवृत्ती ही निश्चितच रायगडची जनता ठेचून काढेल ह्या निवडणुकीच्या माध्यमातून. याच्यापेक्षा जास्ती मला काही बोलायचं नाही, कारण या अशा दुष्ट प्रवृत्तीला मला खरं तर त्या पातळीवर जाता येत नाही, पण जितका निषेध करते तेवढा करण्याचा मी निश्चितच मी बोलू शकत नाही, कारण मी एक सुसंस्कृत कुटुंबामध्ये जन्माला आलेलो. माझा डी एन ए असेल, तटकरे साहेबांचा डी एन ए असेल, हा चांगलाच आहे आणि जनसामान्यातला आहे. त्याच्यामुळे रायगडच्या जनतेला त्यांचा डी एन ए माहिती आहे. त्यांनी कुठला सर्टिफिकेटची महेंद्र थोरवेंच्या ही काय आम्हाला काही आवश्यकता नाही.
तटकरेंना पैशाचा माज आहे, जनता त्यांना त्यांना घरचा रस्ता दाखवेल असं देखील टीका आपल्याला महेंद्र.
कोण म्हटलं? आता पैशाचा माज थोरवेला आहे का अजून कोणाला आहे हे येणाऱ्या निवडणुकीत पाहायला मिळेल. गेले चाळीस वर्षाहून अधिक कालखंड तटकरे साहेबांनी रायगडच्या जनतेची प्रामाणिकपणाने सेवा केलेली आहे. त्याच्यामुळेच इतका प्रदीर्घ काळ ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकले. दोन टर्म जेमतेम झालेत ते पण निसटते दुसऱ्यांदा आले. अधिकृतरित्या जर तिथे सुधाकर घाऱ्यांची घड्याळाचं चिन्ह असतं, यांचा टांगापलटी कधी झाला असता.